नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी जान्हवी. आज मी बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ शूट करते आहे स्पेशली तुमच्यासाठी, कारण आता येत्या 2 दिवसात मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार असणार आहे आणि प्रत्येक घरात महालक्ष्मीचा व्रत असणार आहेत आणि सोबतच तुमच्या प्रत्येकाच्या घरी जे काही स्त्री आणि पुरुष असतील ते दोन्ही पण हा व्रत करू शकतात. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि सर्व स्त्रिया तर करतातच, पण पुरुष मंडळी नाही करत, तर मी त्यांच्यासाठी एक महत्त्वाचं सांगणं आहे माझं की तुम्हीसुद्धा करा दादा, कारण प्रत्येक व्यक्ती हा व्रत करायला अजिबात विसरू नका, कारण हा व्रत केल्याने घरात सुख शांती, आयुष्यात खूप जास्त म्हणजे सगळं समृद्धीचं वातावरण असतं. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा करायला अजिबात चुकू नका. आणि आता आपण जाणून घेऊयात ज्यासाठी आपण हा व्हिडिओ शूट करत आहोत. तर चला आता उशीर न करता श्री महालक्ष्मी व्रत या व्रताची काय महत्त्व आहे मी तुम्हाला सांगणार आहेत. नंबर 1 आहेत, हे व्रत सुख शांती, धनसंपत्ती व श्री महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करावयाचे आहे. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलेलं की हे व्रत आपल्या आयुष्यात सुखशांतीसाठी आणि धनसंपत्ती प्लस देवी महालक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी होत आहे. व्रत करणारे स्त्री आणि पुरुष शरीराने व मनाने स्वच्छ व आनंदी असावेत. ह्या व्रताला कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी, म्हणजेच स्पेशली गुरुवारलाच असतो हा व्रत आणि आपण त्याला सुरुवात करायचं आहे स्पेशली गुरुवारीच. ठीक आहे, आत्ताच येत्या 2 दिवसात ह्या व्रताला मी सुद्धा सुरुवात करणार आहे. आणि दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत पूजा विधीसह करावी. ठीक आहे, त्यानंतर महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. अशा प्रकारे 8 गुरुवार हे व्रत आचरून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. तुम्ही वर्षभरही हा व्रत करू शकतात, म्हणून यांनी इथे 8 सांगितलेलं आहे, पण मार्गशीर्ष महिन्यातील 4 ते 5च येतात. या वर्षाला माझ्या माहितीप्रमाणे 4च आहेत आणि ह्या 4 म्हणजे चौथ्या गुरुवारला नाही का याचं उद्यापन पण आहेत. तर तुम्ही पण या आमच्या घरी, आम्ही तुमचं छान हळदी कुंकू घेऊन देऊन स्वागतसुद्धा करणार आहे. आणि त्यानंतर वर्षभर दर गुरुवारी आपल्या कुलदेवतेसमोर, म्हणजे जे आपले घरी देव मंदिर आहेत ना तिथे देवीच्या छायाचित्रासमोर म्हणजे फोटो पुढे बसून श्री महालक्ष्मी व्रतकथा व महात्म्य यांचे वाचन करावे. यांचं महात्म्य म्हणजे काय म्हणाल की ताई तुम्ही सांगताय की ही कथा आहे, महात्म्य हे काय आहे, तर मी सांगते तुम्हाला. हे ते पुस्तक आहेत. हे या पुस्तकामध्ये सगळं याचं मार्गदर्शन, याचं महत्त्व, ही कथा कशाची आहे, कोणावर आधारित आहे, सगळं आहेत. तर आणि याच पुस्तकाने याचं उद्यापनसुद्धा केलं जातं. ठीक आहे, तर आता आपण बघूयात पॉईंट नंबर 2.
या व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी 8 सुवासिनींना किंवा कुमारिकांना घरी बोलवून घ्यावे. त्यानंतर त्यांना पाटावर किंवा आसनावर बसवून त्यांना हळद कुंकू लावावे, म्हणजेच त्यांचं पूजन करावं आपण. आणि त्यानंतर पूजा व आरती संपल्यावर प्रसाद म्हणून एक फळ द्या, म्हणजे फ्रूट्स द्या, कोणतं तरी फ्रूट. आणि या पोथीची एक प्रत म्हणजे एक पुस्तक प्रत्येक पोरीच्या किंवा स्त्रीच्या त्या हातात द्यावी. त्यांना देवी स्वरूप समजून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. ठीक आहे. त्यानंतर जे काही जेंट्स आहेत म्हणजे स्पेशली पुरुष मंडळी आहे त्यांनीसुद्धा काय करायचे स्पेशली उद्यापनच्या दिवशी, तर मी त्यांच्यासाठी नक्की सांगेल की त्यांनीही महालक्ष्मीचं म्हणजे महात्म्याचं पुस्तक आहेत, म्हणजे हे जे पुस्तक आहेत ना, हे जितकेही दादा आहेत, पुरुष आहेत, ते सर्वांनी जे कोणीही हा व्रत करणार आहेत त्यांनी हे पुस्तक त्या स्त्रीच्या किंवा कुमारिकाच्या हातात द्याव्यात आणि त्यांच्या हातावर हळद कुंकू वाहून त्यांना लावायचं नाही, त्या पोरींना हळद कुंकू लावायचं नाही, तर त्यांच्या हातावर ठेवायचे. त्यानंतर सुवासिक फूल द्यावे, एक पोथी द्यावी, म्हणजे हे पुस्तक द्यावं त्यांना, त्यांना देवी स्वरूप समजून त्यांचा नमस्कार घ्यावा. ठीक आहे. पण नमस्कार घ्यायला अजिबात विसरू नका. त्यानंतर हेच ह्या व्रताची उद्यापन बघा किती साधं आणि सरळ सांगितलेलं आहे की इतक्या मोठ्या व्रताची, श्री महालक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन किती सरळ आणि कमी खर्चात आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की कराल असं मला वाटतं. आणि त्यानंतर मार्गशीर्षात 4 किंवा 5 गुरुवार असं आल्यास पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करून चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी अमावस्या असली ना तरीही काही फरक पडत नाही, या व्रताचे उद्यापन करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे. त्यानंतर व्रताच्या दिवशी उपवास करावा. तुम्ही फळे किंवा दूध घेऊ शकता. उपवास करायचा याचा अर्थ असा नाही की मी सांगितलेलं तर उपवास तर असा अजिबात नाही. तुम्ही चक्कर येऊन नाही पडायला पाहिजे कुठे, तर तुम्ही उपाशी राहू नये आणि रात्री छान गोड जेवण करा. ठीक आहे. नैवेद्य दाखवा आपल्या देवीला. त्यानंतर सर्वांसह भोजन करा, एकटे एकटं नाही जेवायचं. ठीक आहे. हे व्रत संसारी जोडप्यांसाठी पद्मपुराणात सांगितले आहेत. काही कारणांनी हे व्रत करताना अडचण येतं, ठीक आहे, पण तेव्हा त्यांनी दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा, तो गुरुवार मोजायचा नाही. ठीक आहे. नेक्स्ट जो गुरुवार समोरचा येणारा गुरुवार तुम्हाला मोजणीत आणायचं आहे. ठीक आहे.
इतर कोणतेही उपवास असताना हे गुरुवार व्रत आले तरी हे व्रत करायचे. ठीक आहे. रात्री पूजा करावी, वाटल्यास रात्री जेवायचं नाही तुम्हाला हवं तर. ज्यांनी हे व्रत दिवसा करता येत नसेल त्यांनी रात्री पण करू शकता. बघा, ॲडजस्टमेंट सांगितलेले आहेत, कसं ॲडजस्ट करायचे वेळ ती पण सांगितलेली आहेत. फक्त दिवसा भोजन करू नये हा एक नियम आहे, दिवसाने जेवायचं नसतं. पण निराहार पण राहू नये, म्हणजे जेवण नाही करायचे, पण थोडं एक दोन फळं तरी खाऊ शकतं. मी तर खाणार आहे. माझ्या घरी पेरूचं सुंदर झाड आहे, त्यात सुंदर गोड गोड अशी पेरू लागलेले आहेत, मी ते नक्की खाणार आहे. माझी आई मला तोडून देते रोजच, मी पण ते खाते. त्यामुळे कसं असतं, आपलं आरोग्य सुदृढ असतं. आणि आता असते थंडीचे दिवस आहे, हिवाळा इतका आमच्याकडे तर थंडी चालू आहे, त्यामुळे म्हणजे दिवसा पण असं वाटतं की स्वेटर घालूनच राहायचं काय. आणि इतक्या थंडीत इतके थंडी थंडी ते पेरू असतात, पण मला खायला खूप आवडतं. त्यामुळे आपलं आरोग्य सुदृढ असतं, त्यामुळे मला ते खूप जास्त आवडतं. आणि आता बघू शकता तुम्ही, आपला पॉईंट राहून गेला आहे. पोथी श्रवणाचा लाभ सर्वांना द्यावा. पोथी वाचताना एकाग्रता व शांतता असावी. आपण नाही का, ये रे बाळा बस माझ्याकडं, जसं की माझा स्वभाव आहे, मी छोट्या जे असतात ना छोटी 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 मुलं, त्यांना ए ए बेटा माझ्याकडे बस, पण त्यांना सांगायचं आहे आपण की पोथी वाचनाच्या वेळी श्री महालक्ष्मीचे जे व्रत चालू असतात, ती जेव्हा पोथी आपण वाचत असतो तेव्हा शांतता असावी घरात. तर मी त्यांना सांगेल की तुम्ही शांत बसा, आता आपली पूजा चालू आहे म्हणून. त्यानंतर पोथी वाचनाच्या वेळी श्री महालक्ष्मीचे जे अस्तित्व आहे ते गुप्त स्वरूपात असतात, ते आपल्याला नाही दिसू शकत. शांतता व मनाची एकाग्रता असणाऱ्यांना सुवास जाणवतो, म्हणजे देवीचं अस्तित्व असलेला जो सुवास असतो. बघा, साहजिकच आहे, आपण एखाद्या कुठल्याही मंदिरात जा, तिथे तुम्हाला एक वेगळीच प्रसन्नता फील होत नाही का. तर मला तर ते नेहमीच होतं. तर मन आणि आपल्या मनाची एकाग्रता आणि शांतता असली तर आपल्याला त्यांच्या अस्तित्वाचा सुवाससुद्धा जाणवतो. तर असं आहे हे श्री महालक्ष्मीच्या व्रताचे काही नियम आहेत, काही सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही अवश्य वाचा आणि श्री महालक्ष्मीचं व्रत करायला अजिबात विसरू नका. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही माझ्या म्हणजे मी बऱ्याच बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेले आहेत आणि तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघत आहे, त्याबद्दल खरंच तुम्हा सर्वांचं खूप कौतुक आहे, खरंच खूप धन्यवाद. आणि मी आणखी लाईव्ह पण करते, जर शक्य झालं उद्या तर मी लाईव्ह सेशन आपण करूयात, तर तिथे तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि चॅनलवर नवीन असले तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा. आपल्या चॅनलवरती अगदी तुमच्या मनाला मोकळेपणा आणण्यासाठी मी छोट्या छोट्या आमच्या घरी जी वेदांशी आलेली होती, माझ्या ताईची मुलगी आहे ती, मी तिचे छान व्हिडिओ टाकले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता. आनंदीचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही, ती माझ्या दादाची मुलगी आहे. तर अशा छोट्या छोट्या खूप आमच्या नाही का लहान लहान पोरी आहेत, त्यांचं तुम्ही बघा, खूप छान आहेत त्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. आणि माझी गणेश वंदना जर उद्या शक्य झालं ना, बघू आपण लाईव्ह सेशनला करू, नाही तर असा एखादा नाही का व्हिडिओ थ्रू. तर मी उद्या माझं एक खूप मोठं एक गोष्ट आहे माझ्या मनात की ती म्हणजे नंदकिशोरा हे जे नाही का आपल्या कृष्णाचं जे भजन आहेत ना, ते मला तुम्हाला सर्वांना शिकवायचं आहे की कसं गायचं आहे. जे हार्ड सॉरी जे सोपं असतात ना वाटतात आपल्याला गाण्यासाठी, तर ते सोपं नसतात, तर ते खूप थोडं हार्ड असतात. तर नंदकिशोरा हे चित्तचकोरा हेच मी तुम्हाला शिकवेल आणि माझ्यासोबत तुम्हीसुद्धा गाल तेव्हा ठीक आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत good bye, take care, thank you so much. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघत आहे, खरंच तुमचं खूप कौतुक आहे. Thank you.